बघा, एक बोट प्रवाहाच्या दिशेने आठ तासात एकशे चाळीस किलोमीटर अंतर कापते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने सहा तासात पंचेचाळीस किलोमीटर एवढा अंतर कापते, तर प्रवाहाचा ताशी वेग काढा. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, इथं यक्स म्हणजे बोटीचा वेग आणि वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. हे बरेच वेळ झालं, प्रवाहाच्या दिशेने जेव्हा वेग काढायचा असतो तेव्हा आपण यक्स अधिक वाय ची बेरीज करत असतो. जेव्हा प्रवाहाच्या दिशेने वेग काढतात आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जेव्हा वेग काढायचा असतो तेव्हा यक्स वजा वाय अशी मांडणी आपण करतो. का? यक्स म्हणजे बोटीचा वेग, वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. बोट जेव्हा प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग बोटीला मदत करत असतो, बोटीचा वेग वाढवत असतो, म्हणून एक्स अधिक वाय जेव्हा प्रवाहाच्या दिशेने प्रवास असतो. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीच हे समीकरण एक्स वजा वाय का सर? लेकरांनो लक्ष द्या, बोट जेव्हा प्रवाहाच्या उलटी म्हणजे विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग बोटीच्या वेगाला मंदावत असतो, अडथळा बनत असतो, बोटीचा वेग कमी करत असतो. म्हणून कमी करणे अर्थात वजा, म्हणून हे समीकरण एक्स वजा वाय अशा स्वरूपात मांडतात. लक्षात आला असेल तर गणिताच्या उत्तराकडे चला. आता लेकरांनो, इथं बोट प्रवाहाच्या दिशेने आठ तासात एकशे चाळीस किलोमीटर अंतर कापते याची मांडणी लक्षात घ्या. प्रवाहाच्या दिशेने म्हणून समीकरण एक्स अधिक वाय बराबर एकशे चाळीस किलोमीटर अंतर आठ तासात कापते, हे झालं समीकरण एक. लक्षात घ्या.
प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोट सहा तासात पंचेचाळीस किलोमीटर एवढं अंतर कापते, म्हणून समीकरण कोणतं हे? यक्स वजा वाय पंचेचाळीस किलोमीटर अंतर सहा तासात कापते, समीकरण दोन. करायचं काय या समीकरणाचं सर? फक्त बेरीज. इथं बेरीज चिन्ह आणि इथं अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप होतो जर का संख्या सारख्या असतात. इथं यक्स आणि यक्स बेरीज दोन यक्स बराबर हे दोन अपूर्णांक दिसतात आणि यांची करायची आता बेरीज. जसं की एकशे चाळीस छेदस्थानी आठ अधिक स्वरूपात पंचेचाळीस आणि छेदस्थानी सहा. अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून, छेद समान नाहीत म्हणून तिरप्या गुणाकाराने छेद समान करा. जसं की इथं चौदा सक चौऱ्याऐंशी वाटल्या सहा शून्य शून्य सहा चूक चोवीस दोन सहा एक सहा दोन आठ, हा गुणाकार या छेदाचा या अंशाचा. इथं अधिक चिन्ह लेकरांनो, आता हा गुणाकार हा छेद हा अंश, आठा पंचेचाळीस चार आठ चूक बत्तीस आणि चार छत्तीस, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार काय तर अठ्ठेचाळीस, इकडं काय तर हे दोन एक्स. इथपर्यंत गणित कळालं? ओके. आता अंशातील ही बेरीज करा, दोन एक्स बराबर अंशातील ही बेरीज शून्य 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 चार आणि सहाशे चार आणि सहा दहाशे शून्य हातचा आला एक, तीन मध्ये मिळवा चार आणि आठ बारा. लक्षात घ्या, शून्य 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 चार आणि सहा दहाशे शून्य हातचा आला एक, चार आणि आठ बारा, छेदस्थानी अठ्ठेचाळीस. गणिताला इकडं वळतं करू लेकरांनो, लक्ष द्या. दोन एक्स बराबर बाराशे आणि भागीला अठ्ठेचाळीस. लक्ष द्या, हे अठ्ठेचाळीस दोन एक्स कडे जाताना गुणीला स्वरूपात मांडावे लागतात किंवा इथं जरी तुम्ही संक्षिप्त रूप दिलं तरी चालते. जसं की बारा एक बारा हे दोन शून्य शंभर वर आणि बार चूक अठ्ठेचाळीस, जसं की दोन एक्स बराबर शंभर छेदस्थानी चार, परत हा भाग पंचवीस न जातो. लेकरांनो दोन एक्स बराबर काय हो तर पंचवीस. आता एक्स ला हे लक्षात घ्या बरं का, हे पाच आहेत. आता एक्स ला एकटं करू, पंचवीस कडे जाताना दोन भागीला एक्स बराबर हा भाग जातो बारा पॉईंट पाच. हे बारा पॉईंट पाच किलोमीटर प्रति तास हा वेग मिळाला कशाचा? एक्स म्हणजे बोटीचा. बारा पॉईंट पाच किलोमीटर प्रति तास हा जो वेग मिळतो तो एक्स म्हणजे बोटीचा वेग. आपल्याला प्रवाहाचा वेग विचारला. लेकरांनो जरासं बारीक लक्ष द्या. बोट एकशे चाळीस किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने आठ तासात अंतर कापते.
जरा असं बारीक लक्ष द्या. एकशे चाळीस किलोमीटर अंतर आठ तासामध्ये प्रवाहाच्या दिशेने प्रवाहाच्या दिशेने कापते. लक्षात घ्या. मग हा भाग द्या. एका तासामध्ये ती प्रवाहाच्या दिशेने किती अंतर कापते हा प्रश्न. त्यासाठी हा भाग द्या. आठ एक आठ, उरले सहा, झाले साठ, आठी साती छप्पन, उरले चार, भाग जात नाही, दशांश चिन्ह द्या, शून्य घ्या, होतात चाळीस, आठा पंचेचाळीस. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या? बोट बोट एका तासात प्रवाहाच्या प्रवाहाच्या दिशेने, लक्षात घ्या, सतरा पॉइंट पाच किलोमीटर एवढं काय हो अंतर कापते. बोट एका तासामध्ये प्रवाहाच्या दिशेने सतरा पॉइंट पाच किलोमीटर एवढं अंतर कापते. आता उत्तराकडे, प्रवाहाच्या दिशेने म्हणजे यक्स अधिक वाय, यक्स अधिक वाय बराबर सतरा पॉइंट पाच किलोमीटर का मांडायचे? बोट एका तासामध्ये प्रवाहाच्या दिशेने सतरा पॉइंट पाच किलोमीटर एवढं अंतर कापते. इथं बोटीचा वेग आम्हाला माहीत झाला बारा पॉइंट पाच. लक्षात यायला ना गणित तुमच्या? मग यक्सच्या ठिकाणी ही यक्सची किंमत म्हणा, बोटीचा वेग म्हणा, मांडा बारा पॉइंट पाच इथं अधिक वाय म्हणजे काय हो, तर प्रवाहाचा वेग आहे. लक्ष द्या, लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही बसत नाही. म्हणून इथं वाय समोर सतरा पॉइंट पाच. आता या वायला एकटं करू, सतरा पॉइंट पाच कडे जाताना हे बारा पॉइंट पाच लेकरांनो वजा स्वरूपात मांडावे लागतात आणि वाय बराबर काय तरी ही वजा बाकी किती हो, तर पाच किलोमीटर आणि प्रति तास. हा वाय म्हणजे प्रवाहाचा वेग आणि हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. प्रवाहाचा वेग, बोट प्रवाह ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.